मंडळी नमस्कार, स्वागत आहे माणदेश प्राईममध्ये. मी सचिन शिंगाडे. सध्या आपण उभा आहे आंधळी धरणावरती. हे माण तालुक्यातील आंधळी धरण आहे, जे माण तालुक्याचे जीवनवाहिनी आहे. या धरणामध्ये जे पाणी आलेलं आहे ते पाणी स्वर्गीय लक्ष्मणराव इनामदार योजनेमधून म्हणजेच जिहे कठापूरच्या योजनेमधून हे आंधळी त- तलावामध्ये कित्येक वर्षानंतर हे पाणी आलेलं आहे. या पाण्याचं जलपूजन पंचवीस तारखेला होत आहे. या कार्यक्रमासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येणार आहेत. खरं तर हा सोहळा एकोणीस तारखेला म्हणजे एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीलाच होणार होता आणि यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते, परंतु काही कारणास्तव त्यांचा दौरा कॅन्सल झाला आणि हा कार्यक्रम एकवीस तारखेला घेण्यात आला. पण त्यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच येणार होते, तोही कार्यक्रम कॅन्सल झाला आणि आता पंचवीस तारखेला हा कार्यक्रम होत आहे. खरं तर सर्व मानवासियांची, सातारा जिल्ह्यातील सर्व नागरिकांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे, कारण या धरणामध्ये आता पाणी आलेलं आहे आणि यामधून या धरणामधून पाणी मान नदीमध्ये जाणार आहे आणि मान नदी प्रवाहित होणार आहे आणि यामुळे आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांची पिकं फुलणार आहेत. त्यामुळे उत्सुकता लागले, उत्सुकता शिगेला पोहोचले. हा सोहळा गाजणार का? खरं तर आमदार जयकुमार गोरे यांनी या कार्यक्रमाची जय्यत तयारी सुद्धा केलेली आहे. लाखो नागरिक या ठिकाणी हा सोहळा पाहण्यासाठी येणार आहेत. या या ठिकाणच्या अपडेट आपण देतच राहणार आहोत. तत्पूर्वी धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.